शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंब असेल, भाजीपाला पिकामध्ये अनेक रहाणे ॲग्रोबायोटेकचे प्रोडक्ट आपण देत असतो. त्याचबरोबर खरं तर आपलं जे काही काम आहे ते ऑलरेडी डाळिंबावरती जास्त आहे आणि म्हणून डाळिंब शेतकऱ्यांना सक्सेसफुली करण्यासाठी आपण अनेक आपले प्रोडक्ट जसं की पिकअप नाईंटी असेल, स्पीड हंड्रेड असेल, ड्रिपॉल असेल, सॉईल बूस्टर असेल, असे विविध प्रोडक्ट या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना देतो. आज या ठिकाणी मालेगाव परिसरातील काही शेतकरी आपल्या कंपनीला व्हिजिट करण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणून आपले प्रोडक्ट ते ऑलरेडी वापरत आहेच, परंतु त्यांचा एक व्हिडिओ आपण घेतोय की प्रोडक्ट त्यांना कसे वाटले, काय वाटले, त्या संदर्भात आपण त्यांना त्यांचं पूर्ण नाव, त्यांचा ॲड्रेस आणि आलेले रिझल्ट कसे आहे ते आपण त्यांना विचारणार आहे. तर तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कुशल साहेबराव सोनवणे, देवळा तालुका, देवड प्रॉपर गाव आहे आमचं.
बरं,
वर्षापासून पिकअप नाईन्टी वापरतोय. म्हणजे मी दोन तीन वेळ तीन ॲप्लिकेशन केले होते मागच्या बाराला.
किती झाड आहे तुमचे?
आमचे पाचशे पाचशे झाड तीन ॲप्लिकेशन केले होते, म्हणजे एक्सपिरियन्ससाठी पहिल्यांदा.
पाचशे झाडांना आपण पाच पाच लिटरचे, ऑलरेडी तीनशे चाळीस झाडांनाच पाच लिटरचं प्रमाण आहे, पाचशे झाडांना दिलं.
हां, पाच पाच लिटर. हां, आम्ही पाचशे झाडांना दिलं होतं, कारण हाय डेन्सिटीचा आपला प्लॉट आहे त्या हिशोबात.
हां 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 हां
तशी ती क्वांटिटी कमीच गेली होती, पण तरी रिझल्ट आपल्याला ए वन क्वालिटीची,
आलेच होते. जर तुम्ही दहा लिटर दिला असताना तर ज्याला काय म्हणतो आपण, त्याचा परफेक्ट डोस म्हणतो ना आपण, हां असं, तर अजून रिझल्ट चांगले आले.
त्याचा कोटाच पूर्ण झाला असता.
पण तरी पण एक आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही तीनशे चाळीसचा जो काही डोस आहे पाच लिटर, तो पाचशे झाडांना टाकून सुद्धा तुम्हाला रिझल्ट आले.
रिझल्ट आले, बरोबर आहे.
बरं, ते म्हणजे रिझल्टमध्ये नेमकं काय दिसलं तुम्हाला?
रिझल्ट म्हणजे आपल्याला थोडंसं लेट कळालं ते नंतर. आपण म्हणजे फुगवणीचा टप्पा होता त्या टप्प्यात, मग आपण पहिले ॲप्लिकेशन केलं तर त्याच्यानंतर लगेच आपल्याला चार ते पाच दिवसानंतर त्याची शायनिंग, चकाकी आणि पत्ती पण झाडाची अशी डेव्हलप झाली चांगली, ग्रीनरी आली, ग्रीनरी आली आणि मुळी पण खाली एकदम रूट चांगलं डेव्हलप झाली होती.
बरं, म्हणजे ग्री ग्रीनरी आली त्याला. बरं, आणि म्हणजे याच्या अगोदर तुम्ही विविध प्रकारच्या अनेक कंपन्या मार्केटमध्ये असे भरपूर औषधं पण वापरले असतील, पण एवढा इन्स्टंट रिझल्ट देणारा एखादा प्रोडक्ट याच्या अगोदर कधी तुम्हाला दिसला होता?
भरपूर भरपूर हो, पूर्वी वापरले. नाही नाही, खरंच नाही. आज आम्ही कंपनीला खास म्हणजे आपण ओरिजिनल आपल्याला प्रोडक्ट मनापासून चांगलं वाटलं म्हणून कंपनीत आलो. आपल्याला काही त्याच्याबद्दल हे नाही आहे, फक्त आपल्याला जी खरी माहिती आहे ती शेतकऱ्यापर्यंत गेली पाहिजे की खरंच प्रोडक्टमध्ये दम आहे.
हम्म.
आता आम्ही पुढच्या वर्षी कांद्यांना, सीताफळ पण आहे आपले चांगले ते दोन हजार बुडे, त्यांना पण आता आम्ही प्रत्येक पिकाला पिकअप नाईन्टी ते आमचं आता कंपल्सरी राहणार आहे, ब्रँडच झालाय आमच्याकडे.
एक ब्रँडच झालेला आहे पिकअप.
आणि मी वापरल्यानंतर आपल्याबरोबर जे जोडलेले शेतकरी आहे, जे आपले मित्र कंपनी पाच सहा जणांचा ग्रुप आहे, मग लगेच त्यांना दिले आपण, म्हणजे हे आपले मित्र आहे यांचा बार थोडा चेंज होता, यांचा थोडा लेट बार होता.
बर
मग यांनी जेमतेम चार ॲप्लिकेशन केले होते.
बर.
बरोबर आहे.
त्यांचा सुद्धा प्लॉट इतका जबरदस्त निघाला, त्याला रेट चांगले भेटले. त्यावेळेस रेट साठ पासष्टचे होते, त्यांना ऐंशी पंच्याऐंशी रुपयाचे रेट भेटले.
हं.
म्हणजे रेट पण दहा पंधरा रुपयांनी वाढून भेटले.
शायनिंग पण आली, चकाकी पण
बरं,
क्वालिटी शायनिंग.
आली.
त्यांचे मित्र जोडीदार ते पण संघ आहेत, त्यांचं आपण पूर्ण नाव आणि पत्ता घेऊ.
हेमंत राजाराम सोनवणे, गाव दहिवड. मी मागच्या वर्षी पिकअप नाईन्टीचे तीन ॲप्लिकेशन केले. रिझल्ट एक नंबर आला. चकाकी चकाकी पण चांगली आणि साईज पण चांगली.
आणि शिवाय त्यांच्या प्लॉटवर सर तेले होता बरं का, आणि त्यांनी सगळे वापरले.
हां,
मी तर फक्त पिकअप नाईन्टीज वापरला, ओरिजिनल सांगतो. अर्थात त्यांना मार्गदर्शन आप आमचंच आहे.
हाय पॉवर तेल्याला
बर बर.
आता ते आमचे मित्रचे जे देतात ते आता आमचं कन्व्हर्सेशन कंटिन्यू चालू असतं.
हां.
मग तेले असल्यामुळे यांनी पूर्ण आपले सगळे तेले लॉक वगैरे वापरले, तो तेला कंट्रोल झाला.
हम्म.
कंट्रोल झाला ना.
आपल्या मालेगाव परिसरामध्ये शेतकऱ्यांना सेवा देण्यासाठी आमचे धर्मेंद्र पवार आहेत आणि ते आपले रहाणे ॲग्रोचे अथोराइज डीलर पण आहेत. शेतकऱ्यांना अतिशय चांगली कन्सल्टिंग या ठिकाणी ते करतात आणि आपले रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट पण देतात. बरं, मला एक सांगा की आपण बावन्न चौतीस वापरतो उदाहरणार्थ, साठ वीस वापरतो, याचा सुद्धा रिझल्ट पिकअप नाईन्टी जसा फास्ट दाखवते तसं दाखवत नाही,
बरोबर, साठ वीस वापर शंभर टक्के दाखवत नाही, नाही दाखवत.
नाही दाखवत.
तुम्ही कुठल्याही वॉटर सोल्युबल, आता सगळे आम्ही वॉटर सोल्युबल वापरतो, आम्ही निवळे पण वापरले आहे, आम्ही युमिक फुलविक सगळे वापरलेले, कारण आपला बी दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे डाळिंबाचा.
वापरून झालंय.
आमचे पहिले प्लॉट लावून उपटले पण गेले,
<laughs>
पण पिकअप नाईन्टी सारखा प्रोडक्ट नाही.
<laughs> खरं सांगायचं गेलं. पण ते आता हे प्रोडक्ट जसे वापरले तसे आता सगळेच वापरायचे या वर्षी आम्हाला. आता प्लॉट धरलेले आहे आपण, आता इथून पुढं आता स्पीड हंड्रेडचा बी एक्सपिरियन्स आपल्याला कळेल काय आहे, आणि सगळे प्रोडक्ट आपण स्टेजनुसार वापरू.
बर.
आता
मी स्पीड हंड्रेड चार दिवसापूर्वी सोडलेले.
हम्म, हम्म, हम्म. बर.
यांनी दिले ना आता ॲप्लिकेशन.
आत्ताच रिझल्ट मला चांगल्यापैकी दिसायला लागला.
काय काय बदल आता प्लॉटमध्ये आहे तुमच्या?
पत्ती एकदम काळोखी आणि असे कळी निघायला सुरुवात झाली.
कळी निघायला पण सुरुवात झाली.
आता मी काल परवा त्यांच्या प्लॉटमध्ये गेलो होतो, पाहिलं ते कॅप्सूल वगैरे जिथे गुंज आहे, जी चौकीमध्ये आपण स्टॉप झालेले आहे प्लॉट, तिथून कंप्लीट कळी निघते आता भरपूर प्रमाणात.
बर.
नाही तर मागे दोन तीन दिवसापूर्वी प्लॉ प्लॉट आहे ना असा पिवळा मारत होता आणि
पिवळा होता,
हम्म, हम्म, हम्म.
कळी एवढी खास दिसत नव्हती.
म्हणजे वाटत नव्हतं कळी निघल, पण आता वाटायला लागली.
नाही, त्याच्यात पण एक न्यूट्रिशन चांगलं बॅलन्स केलेलं आहे आपण. एक ऑर्गॅनिक पोटॅश पण त्याच्यामध्ये स्पीड हंड्रेडमध्ये चांगला आहे, बाकीचं पण त्याच्यामध्ये घटक आहे.
हो का, आहेत ना
पण कसं आहे की आम्ही एक ज्याला काय म्हणतो, एक डाळिंबासाठी कुठल्या स्टेजला कुठला प्रोडक्ट, मग तो आपण सेटिंगसाठीच त्या प्रोडक्टला निर्माण केलेला आहे.
स्पेशल महत्वाचं निर्माण केले, म्हणजे तो त्याचं कार्य शंभर टक्के करतोच त्या स्टेजमध्ये वापरल्यावर.
हा, आता त्याची रिक्वायरमेंट आपण साईजला कधीच देत नाही,
नाही बरोबर आहे, कारण त्याचं ते काम नाही आहे.
त्याचं काम नाही आहे ते.
बरोबर,
मग आपण साईजला आपण पिकअप नाईन्टीच देतो. आणि पिकअप नाईन्टी हा भाजीपाला पिकामध्ये आता तुमच्या भागात होत नाही, पण इकडं नाशिकमध्ये, तिकडं सोलापूरचा टेंभुर्णीचा एरिया, टोमॅटोमध्ये अगदी तिसऱ्या दिवशी तुमच्या प्लॉटमध्ये चेंज करायची ताकद पिकअप नाईन्टीची.
पिकअप नाही. हम्म, तिकडे थोडंसं. हम्म, हो का.
आणि कांद्यामध्ये सुद्धा येवला परिसरामध्ये आपले ते डोंगरे म्हणून डीलर आहे तिथं, हां, तुमचे मित्रच आहे ते.
हम्म,
तर त्यांनी कांद्यासाठी खूप चांगले रिझल्ट या ठिकाणी काढले. पेरूला त्या दिवशी दिलं त्यांनी, आता परवाची व्हिडिओ आहे.
हो का? तरी साईजमध्ये डिफरन्स वाटला जास्त.
पे एकदम छान ग्रीनरी छान झाली पेरूची. त्याचबरोबर पेरूची साईजसुद्धा वाढायला आता सुरुवात झाली. फर्स्ट ॲप्लिकेशन केलं आहे फक्त.
हो का?
हां,
नाही, पण पहिल्या ॲप्लिकेशनमध्ये तर इतकं डोळ्याला लगेच रिझल्ट दिसतो लगेच. त्याच्यानंतर अं, किती किती टप्प्यात दिले पाहिजे पिकअप नाईन्टी आणि किती दिवसात?
पिकअप नाईन्टी नियमान आहे ना कमीत कमी म्हणजे तुमचं तीन महिन्याचा प्लॉट झाला साधारणतः, सेटिंग झाला, तर याच्यानंतर जर तुम्ही पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने कमीत कमी चार ते पाच ॲप्लिकेशन दिले तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट भेटतात.
हो. हम्म. हो.
आणि विशेष म्हणजे तुमचा माल दर्जेदार निघतो, कलरफुल निघतो, तुम्हाला रेट चांगला मिळतो.
क्वालिटी. बरं, रेटमध्ये डिफरन्स पडतो. आता यांच्याच प्लॉटचा एक्सपिरियन्स होता ना, चकाकी गोलाई ती फुगवण जेमतेम सहाशे सातशे ग्रॅमचं त्यांचं फळ झालं होतं तीन ॲप्लिकेशनमध्ये.
चकाकी चांगली येते. बरं.
मग म मला तेच म्हणायचं की हा जो प्रोडक्ट काय आहे, मग लोक कुठंतरी नवीन ग्रेड आल्या, मध्ये मध्ये आता एक नवीन वार आलाय बघा की आडमधल्या ग्रेड आल्या, कोण अठ्ठेचाळीस बेचाळीस म्हणतं, कोण पंचेचाळीस पन्नास म्हणतंय, काही तपास नाही आहे.
हम्म. हम्म. हा, पंचवीस पन्नास तपासणी
आता त्याच्यात किती आहे आणि किती नाही काय माहीत नाही, चाललाय चाललाय की.
माहिती नाही.
पण शेतकऱ्यांना म्हणजे मी आता जे काही व्हिडिओ पाहतात शेतकरी, मी त्यांना सांगतो या ठिकाणी की पिकअप नाईन्टी हा प्रोडक्ट असा आहे की तुम्हाला शंभर टक्के हा रिझल्टच दाखवणार आहे, म्हणून याची प्राईस बी लिमिटेड आहे. आज तुम्ही बाकीचे काही खतं घ्यायला गेले तर त्याची प्राईस खूप पुढे आहे.
बरोबर. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्याची प्राइस स्वस्त आहे, त्याच्यामुळे ते द्यायला बी शेतकऱ्याला काही वाटत नाही आणि मुबलक प्रमाणात आहे.
हां,
आज पाच लिटर साडेबाराशे मध्ये म्हणजे काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही,
कारण आपण जेवढं वॉटर सोल्युबल घेतो तेवढे रिझल्ट पण दिसते नाही ना.
नाही दिसत नाही.
आज आपल्याला तो खर्च करायला मनाला काही वाटत नाही, कारण आपल्याला त्याचे रिझल्ट भेटत आहेत.
आम्ही खास आज इतक्या लांबून कंपनीला भेट द्यायला आले.
खास तुम्हाला भेटायला आलो, कंपनीला भेटणे पण तुम्हाला भेटायचं होतं.
आणि
हा, आतापर्यंत मला व्हिडिओमध्येच पाहताय तुम्ही.
हा, व्हिडिओमध्येच पाहिलं होतं, प्रत्यक्ष भेटू बस सर नेमकी असं.
बरं, बाकीचे काही दर रविवारी आपण लाईव्ह घेतो, याच्यामध्ये काही त्या लाईव्हचा काही तुम्हाला फायदा होतोय का?
हो, माहितीसाठी जो एक्सपिरियन्स येतो, काही लोकांचे अनुभव कळतात, परत तुमचे सल्ले आपल्याला वेळोवेळी भेटतात की आता या स्टेजला काय केलं पाहिजे.
हो हो हो.
प्रत्येकाची एक स्टेज वेगळी असते, त्याच्यानुसार आपल्याला ते पुढं काय करायचं हे आपल्याला पहिले कळून जातं.
बरोबर.
मग कदाचित कोणाच्या चुका असतात ते आपण दुरुस्त करतो असं.
नवीन प्रोडक्ट काय काय आलं त्याची माहिती.
हम्म. आता खूप सारे प्रोडक्ट आपले आले, जसं की सॉईल बूस्टर आहे, P S B K M B आहे, बायोमिक्स आहे, पी एच बॉस आहे, असे विविध प्रोडक्ट आता आपण जीवदान आणि बायो एक हजार आठ तुम्ही वापरलेलं आहे.
हा ना, आता बरेच नवीन. हो, त्यावेळेस वापरलं होतं त्याला. आज दोन दोन तीन वर्षापूर्वीच मी वापरलं होतं.
बरं, काय कसे वाटले त्याचे रिझल्ट?
त्याचे रिझल्ट एकदम सुंदर होते. खोड कीड म्हणजे डायरेक्ट त्या वर्षी दिसलंच नव्हतं. आणि ते आम्हाला अंतर खूप पडायचं त्यावेळेस, काही यांच्याकडं मटेरियल डीलरशिप नव्हती, त्याच्यामुळे अडचणी यायच्या.
म्हणजे पिनहोल, हां, डीलरशिप त्यांच्याकडे नव्हते.
पण आता सगळं सोयीस्कर आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हां हां, बरं बरं.
या वर्षी तर आम्ही सगळेच ग्रेड वापरणार आहे आता.
हां, म्हणजे आपण तुम्ही आता बरेचसे प्रोडक्ट वापरले, प्रोडक्टवरती तुम्ही सारे समाधानी आहात.
हो, शंभर टक्के.
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल? महाराष्ट्रभरातून जे शेतकरी व्हिडिओ पाहताय तर त्यांना हे प्रोडक्ट कसे आहे किंवा वापरले पाहिजे का नाही हे कसं सांगाल?
नाही नाही, शंभर टक्के डोळे झाकून वापरले पाहिजे. कारण मी एक शेतकरी आहे, मी काही कं कुठल्या कंपनीचा हे नाही आहे, त्याच्यामुळे सांगतो की शंभर टक्के सगळे प्रोडक्ट एकदम गुणकारी आहे, वापरले गेले पाहिजे.
बरं, तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोन शेतकऱ्यांची या ठिकाणी मुलाखत घेतली. त्याचबरोबर असणारे आमचे पवार साहेब यांचे पण या ठिकाणी नामोल्लेख आपण केला आहे, कारण त्या भागात ते काम पाहतात. जर तुम्हाला डाळिंबामध्ये विशेष काही कार्य करायचं असेल किंवा तुमची काही अडचण असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबर स्क्रीनवर दिसत आहे, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. या ठिकाणी सेंद्रिय शेतीतून, ज्याला आपण मिक्स शेती म्हणतो, म्हणजे एका बाजूला फक्त केमिकलची शेती करायला जाऊ तरी आपण सक्सेसफुली होत नाही, एका बाजूला फक्त सेंद्रिय करायला जाऊ सक्सेसफुली होत नाही, एका बाजूला झिरो बजेट करायला जाऊ सक्सेसफुली होत नाही.
केमिकलचे तरी सक्सेसफुल तरी सक्सेसफुल होत नाही.
तर आपल्याला या दोघांचा मिलाप करून आपल्याला डाळिंबाची शेती अतिशय या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करता येते. आणि विशेष करून मी सर्व शेतकऱ्यांना हेच सांगतो की आज तुम्ही कुठलंही पीक घेतलं पण डाळिंब हा पैसे करून देणारा एकमेव चांगलं पीक आहे.
एकमेव पीक.
याच्याकडे तुम्ही बारकाईने लक्ष द्या. तुम्हाला काही माहिती लागली तर आमच्या हेल्पलाईनला कॉल करा. आम्ही महाराष्ट्रभर या ठिकाणी सर्व प्रोडक्ट या ठिकाणी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून म्हणा, डीलरच्या माध्यमातून म्हणा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही आमचे हे प्रोडक्ट मागवायचे असतील तर आमच्या स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही नक्कीच मागवू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं मी साईनाथ रहाणे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.